आकाशवाणी मुंबई. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात सुरू असलेल्या जीएसटी बचत महोत्सवामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. फलटणमध्ये 1352 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांमध्ये जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार जाहीर. नागपूरच्या निरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकटमोहन यांना विज्ञानश्री पुरस्कार. आणि आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारत बांगलादेश सामन्यात पावसाचा व्यत्यय. देशभरात सध्या जीएसटी बचत महोत्सव सुरू असून त्यामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून त्यांनी देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 127वा भाग होता. यंदाच्या सणासुदीच्या काळात स्वदेशी वस्तूंची खरेदी प्रचंड वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरनं प्रत्येक भारतीयाचा अभिमानानं भारून टाकलं आहे. कधीकाळी नक्षलवाद्यांची दहशत असलेल्या प्रदेशांमध्येही दहशतवाद विरोधी कारवाईमुळे यंदाच्या सणात आनंदाचे दीप प्रज्वलित झाले असं सांगून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करायच्या ध्येयाचा पुनरुच्चार त्यांनी केला. प्रधानमंत्र्यांनी देशवासियांना छठ पूजेच्या शुभेच्छा दिल्या. संस्कृत भाषेचं महत्त्व आणि तिच्या संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांची माहितीही त्यांनी दिली. यासाठी युवा वर्ग करत असलेल्या प्रयत्नांमुळे आनंद वाटत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाविषयाच्या अभिनव उपक्रमांबद्दल प्रधानमंत्र्यांनी माहिती दिली. सागरी परिसंस्थेच्या जतन संवर्धनासाठी खारफुटीचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. आपणही जिथं राहतो तिथं झाडं लावावीत, एक पेड माँ के नाम ही मोहीम आणखी पुढे न्यावी असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 31 ऑक्टोबरला लोहपुरुष सरदार पटेल यांच्या जयंती दिनाचं स्मरण करून प्रधानमंत्र्यांनी पटेल यांच्या योगदानाला उजाळा दिला. यानिमित्त देशभरात आयोजित होणाऱ्या रन फॉर युनिटीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 7 नोव्हेंबर रोजी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाला प्रारंभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या गीताचं महत्त्व विशद केलं. यानिमित्त देशभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि यासाठी नागरिकांनी आपापल्या सूचना पाठवाव्यात असं आवाहनही केलं. निजामाच्या अन्यायाविरोधात लढा देणाऱ्या कोमरम भीम यांची 22 ऑक्टोबरला जयंती झाल्याच्या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या योगदानाला उजाळा दिला. तसंच 15 नोव्हेंबरच्या आदिवासी गौरव दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांनाही त्यांनी आदरांजली वाहिली. भारतीय वंशाचे श्वान आजूबाजूच्या परिस्थितीशी सहजपणे जुळवून घेणारे असतात. त्यामुळे यापूर्वी देशवासियांना आणि सशस्त्र दलांना भारतीय जातीचे श्वान पाळायचं आवाहन केल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी करून दिलं.
त्याला प्रतिसाद देत सीमा सुरक्षा दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या पथकांमध्ये भारतीय वंशाच्या श्वानांची संख्या वाढवल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच सीमा सुरक्षा दलानं श्वानांना भारतीय नावं द्यायची परंपरा सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. या दृष्टीनंच महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या मुधोळ हाऊंड आणि उत्तर प्रदेशातल्या रामपूर हाऊंड या जातीच्या श्वानांना प्रशिक्षण देत असल्याची माहिती त्यांनी दिली. या श्वानांच्या धाडसी कामगिरीची माहितीही यावेळी त्यांनी दिली.
हमारे यहाँ के देशी श्वान ने अद्भुत साहस भी दिखाया है। पिछले वर्ष छत्तीसगढ़ के माओवाद से प्रभावित रहे क्षेत्र में गश्त के दौरान सीआरपीएफ के एक देशी श्वान ने 8 किलोग्राम विस्फोटक का पता लगाया था।
21वं शतक हे भारताचं आणि आसियानचं शतक आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. आसियान भारत शिखर परिषदेला त्यांनी दूरस्थ पद्धतीनं संबोधित केलं. भारत आणि आसियान हे संयुक्तरित्या जगाच्या जवळपास एक चतुर्थांश लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात, असं त्यांनी सांगितलं. या दोघांमधले संबंध फक्त भौगोलिक नाही, तर ऐतिहासिक आणि समान मूल्यांवर आधारित असून जागतिक अस्थिरतेच्या काळातही त्यात सातत्यपूर्ण प्रगती झाल्याची बाबही प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केली. नीरा देवघर प्रकल्पाच्या उजवा मुख्य कालवा दुसऱ्या टप्प्याच्या प्रारंभासह 1352 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज फलटण इथं झालं. फलटण आणि माळशिरस या तालुक्यांना या प्रकल्पामुळे पाणी मिळणार असून हरित माणदेश निर्माण करणं हे सरकारचं उद्दिष्ट असं आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. नीरा देवघर प्रकल्पातल्या 3 उपसा सिंचन योजनांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली जाईल. माळशिरस तालुक्यातल्या 22 गावांना पाणी पोहोचवलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. फलटण शिंगणापूर रस्त्यावरील नाईक बंबवाडी इथं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वसाहतीमध्ये औद्योगिक प्रकल्पासह विविध विकास कामं सुरू करण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी डॉ संपदा मुंडे यांच्या आत्महत्येबद्दल दुःख व्यक्त केलं. तसंच त्यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना शिक्षा होईल, असं आश्वासन दिलं. साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉ संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी त्यांच्या कुटुंबियांची बीडमधल्या कवडगाव इथं भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. डॉ संपदा यांचा मृत्यू वेदनादायी असून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विज्ञान क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी दिले जाणारे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार आज जाहीर झाले. त्यात जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार घोषित झाला आहे. यंदा विज्ञानश्री पुरस्कारासाठी 8 शास्त्रज्ञांची निवड झाली आहे. विज्ञान युवा श्रेणी अंतर्गत विविध विषयांमध्ये 14 युवा शास्त्रज्ञांची निवड झाली आहे. तर कृषी विज्ञानामधल्या योगदानासाठीचा विज्ञान टीम पुरस्कार टीम अरोमा मिशन CSIR ला दिला जाईल. नागपूरच्या नीरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे संचालक डॉ. एस. व्यंकटमोहन यांची यंदाच्या विज्ञानश्री पुरस्कारासाठी निवड झाली आहे. पर्यावरण विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जाईल. ICC महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज नवी मुंबईच्या DY Patil मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात पावसानं व्यत्यय आणला आहे. पावसामुळे मैदान ओलं झाल्यानं हा सामना उशिरा सुरू झाला. भारतानं नाणेफेक जिंकून बांगलादेशला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. विलंबामुळे हा सामना प्रत्येकी 43 षटकांचा केला आहे. बांगलादेशाच्या 13व्या षटकात 2 बाद 39 धावा झाल्या असताना पावसामुळे खेळ थांबवावा लागला. या स्पर्धेत गुणतालिकेत भारत 6 गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे, तर बांगलादेश शेवटच्या स्थानावर आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या मुंबईत इंडिया मॅरिटाईम वीक या 5 दिवसीय परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गोव्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यावेळी उपस्थित असतील. याशिवाय गृहमंत्री अमित शहा उद्या माझगाव गोदीत खोल समुद्रात मासेमारी करण्याच्या विशेष नौकांच्या चाव्या लाभार्थ्यांना सुपूर्द करणार आहेत. राज्याच्या काही भागात आलेल्या पावसानं अनेक ठिकाणी शेतीमालाचं मोठं नुकसान झालंय. मुंबईत आज सकाळपासून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागात अवकाळी पावसानं जोरदार तडाखा दिला असून काढणीवर आलेला कांदा, सोयाबीन, मका, टोमॅटो, द्राक्ष, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. गोंदियातही पावसानं धान पिकाला मोठा फटका बसलाय. पावसामुळे कापणीला आलेली भाताची रोपं आडवी झाली. धुळे जिल्ह्यात आज पहाटे पुन्हा जोरदार पाऊस झाला. धुळे, साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा तालुक्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडला. पालघर जिल्ह्यात आज सकाळपासून अधूनमधून पाऊस बरसत होता. जालना शहरासह जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू आहे. हवामान. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय तर कोकणात तुरळक ठिकाणी किंचित वाढ झाली. येत्या 2 दिवसात कोकणात अनेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. या काळात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात सुरू असलेल्या जीएसटी बचत महोत्सवामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह आल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. फलटणमध्ये 1352 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांमध्ये जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार जाहीर. नागपूरच्या निरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकटमोहन यांना विज्ञानश्री पुरस्कार. आणि आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारत बांगलादेश सामन्यात पावसाचा व्यत्यय. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:35 आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.